हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे Rony Kamble vlog.
Hi guys, Rony Kamble vlog. मित्रांनो, आपण ब्लॉगर Rony Kamble सोबत आहे आणि गोटखिंडी रॉनीचं गाव आहे, त्या ठिकाणी आलो आहे. तर आता आम्ही रॉनीच्या जे गावी घरी जाणार आहे. काय आम्हाला काहीतरी भूक लागली, त्याला काय भेटते का बघणार आहे. जरा बघूया, रॉनी प्रसन्न झाला तर झाला.
नक्कीच नक्कीच.
मुस्लिम समाजाचे लोक आणि हिंदू समाजाचे लोक एका जागी बैठक करून तिने मशिदीमध्ये गणपती बसवला आणि तेव्हापासून मशिदीमध्ये गणपती बसवायचा असा एक लोकांनी ठाम घेतला होता. आणि त्यानंतर काही दिवस हा गणपती बसवायचा बंद झाला. एकोणीसशे ऐंशी साली आम्ही पहिला गणपती बसवला की या ठिकाणी त्यांनी स्लाब टाकून वर घुबट वगैरे केला होता. आणि त्यानंतर आम्ही एकोणीसशे ऐंशी साली पहिला गणपती बसवला, तेव्हापासून आज तागायत चव्वेचाळीस वर्ष झाली या ठिकाणी गणपती बसवतो. त्या मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की एकोणीसशे शहाऐंशी साली पंजे, म्हणजे ज्याला आम्ही सवारे म्हणतो, पीर म्हणतो, ते पीर सवारे या ठिकाणी पुढच्या बाजूला बसून या ठिकाणी गणपती बसवला होता. आणि त्यावेळेला मोठी मिरवणूक बी काढली होती, पिराची बी आणि गणपतीची बी. आणि त्यानंतर एकोणीसशे अठरा दोन हजार अठराला पीर आणि गणपती एकच जागी, त्यावेळेला आम्ही तसंच केलं. आणि दो एक हजार दोन हजार चौदाला यांची बकरीद आणि गणपती एकाच वेळा आला. त्यावेळेला ब मुस्लिम समाजाच्या लोकांनी असे बैठक घेऊन त्यांनी ठरवलं की ह्या वेळेला आपण बकरीद साजरा करायला नाही, ईद साजरी करायची, नमाज पडायचं आणि ईद पठण साजरी करायची, पण आपण कुर्बान काय द्यायची नाही. आणि त्यावेळेला त्यांनी निर्णय घेतला आणि ते गणपती पडल्यानंतर त्यांनी म्हणजे बकरी साजरा केला. म्हणजे जी क कंदुरी असते ती कंदुरी करून तिने ईद साजरी केली. पण गणपतीच्या कालामध्ये आमच्या गावामध्ये मटण कापलं जात नाही, कोण खात नाही. त्यानंतर आमच्या श्रावण महिन्यात शंकराचा आमचे मंदिर असल्यामुळे त्या ठिकाणी अखंड एक महिना मुस्लिम समाज या ठिकाणी म्हणजे पाळला जातो, अखंड महिना पाळला जातो. प्रत्येक सोमवारी मुस्लिम समाजाचे लोक आरतीला येतात. ग- शंकराच्या मंदिरामध्ये, आंबोदेवीचं मंदिर आहे, तिथं शंकराच्या मंदिरामध्ये सकाळपर्यंत देवाला येतात, आरतीला येतात. या गावाचा इतिहास पाहिला तर अतिशय चांगला आहे. आणि दोन हजार नऊला ज्या वक्ताला मिरजला दंगल झाली होती त्यावेळेला आमच्या गावात कसलाही परिणाम झाला नव्हता. आमच्या गावातली लोकं एका जागी हसत खेळत होती, एकामेकाच्या सुखदुःखात जात होती. कोण म्हणजे लग्न असून ते लग्नात एकामेकाच्या आम्ही असायचं. त्यांचं लग्न असलं की आमची हिंदूची पोरं असायची, आमच्यात लग्न असले त्यांच्या मुस्लिम समाजाची लोकं आमच्या लग्नामध्ये वाढायला हे करायला मदत करायला असायची. असं ह्या आमच्या मंडळाचा आदर्श महाराष्ट्रानंच नाही तर ऑल भारतानं, भारताच्या बाहेरच्या लोकांनी जे तेट लोक निर्माण करतात हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, त्या लोकांनी ह्याचा आदर्श घ्यावा. आणि सगळ्यांनी आपण जर एकोप्यानं राहिलो तर आपला भारत, आपलं महाराष्ट्र अतिशय आनंदात राहील. आणि या मंडळाचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा असं मी एक मंडळाचा कार्यकर्ता म्हणून सांगतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सलाम हजार चौक. हमारे गणपति चौवालीस साल हो गया ये गणपति यहाँ पे हम बैठाते हैं और सब हिंदू मुस्लिम एकोपा से हम सब मिलजुल के काम करते हैं और कोई मतभेद नहीं रहता। इतने सालों से हमारे बुजुर्ग थे तभी से गणपति यहाँ बैठा रहे हैं। लेकिन क्या है, हमारे में दुख सुख में सब एक में के शामिल हो जाते हैं। हिंदू लोग हम उधर जाते हैं, वो इधर आते हैं। सब ईद ईद हो, त्यौहार उनका हो, कोई भी हो, तो एक मिलजुल के यहाँ मनाते हैं। और दस दिन ये गणपति हम इधर मनाते थे। सब हिंदू मुस्लिम उसकी आरती बिरती सब अर्चना सब पूरा करते और हम मिलजुल के सब रहते।
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
होते अशी. ह्याच्या खाली तीन पायऱ्या होत्या.
खाली
हा, आणि पुन्हा नाग होता आणि पुन्हा रस्ता. हे एवढं वाढलंय.
मी पाठवतो आहे, मी पाठवतो काय तू घे.
किती उंच आहे बघा हे.
आम्ही जेव्हा पहिला गणपती असतो ना, तीन पायऱ्या आणि खाली असं नंतर डांबरी बिडी करायचं, कच्चा रस्ता होता.
सगळं आपलं पहिल्यापासून सगळं फोटो. हे बघा, हे आरतीचं.
आणि ह्यात झोपायला हे यांच्या समाजात एका पुढे झोपा, एवढी पोरं असं झोपायला, तिथे झोपायला भांडण होतं, आम्ही झोपणार आम्ही.
आता तुम्ही हे हे कसं घेतलं असं म्हणलं, असं एक शॉट घ्या.
हे गजानन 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 हे.